टॅलेंट. ह्या वेळेला मात्र वैभव पाटील आलाय. वैभव पाटील समोर आहे सुशांत मोकल. वा, what delivery. ह्या वेळेला अगदीच फुलर लेन चेंडू बॅटची कडा घेऊन यष्टीरक्षकाच्या हातामध्ये गेलाय आणि हा ही चेंडू निर्धाव. जर इथे प्रत्येक चेंडू मागे 500 धावा लावण्याचा विक्रम असता तर मात्र बरेचसे झाडं इथे लागली असते असं म्हणावं लागेल. अशा पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळाली जिकडे IPL मध्ये प्ले ऑफ मध्ये पाहायला मिळालं होतं. त्यावेळेला सहज टोठावलाय, चेंडू जाईल कव्हर रिजन मध्ये. एक धाव मात्र ग्राउंडच्या सहाय्याने सहज पूर्ण केली जाईल. चेंडू घरंगळत गेला अगदी कव्हर मध्ये, डीप कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात केला गेला होता. एक धाव मिळेल ती म्हणजे सुशांत मोकलला एक धाव मिळेल पेण संघाला. अष्टविनायक पेण संघाला धावसंख्या जाऊन पोहोचेल 6च्या घरामध्ये. 6 with loss of 1 wicket. ह्यावेळेला बादल मात्र पुन्हा स्ट्राईक वरती आलाय. वाव, सुंदर, अप्रतिम, देखना, नैदीप्यमान, नेत्रदीपक असा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर ज्या वेळेला स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न केला त्याला अजूनही ऑफ स्टंपच्या बाहेर एक फुलर चेंडू टाकून पूर्णपणे चकवलाय, फसवलाय. मेतकूट काही जमत नाही, चेंडू आणि चेंडू बळीचा त्याचा सहारा मात्र निर्धाव चेंडू. फटका मारताना मात्र बॅटची बॉटम एज घेऊन गेलाय. क्षेत्ररक्षक डीप मिड विकेटला आहे. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होईल तोपर्यंत मात्र अवघी एक धावसंख्येमध्ये धाव ऍड केली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचेल 7च्या घरात. दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना आतापर्यंत कुठेही वाटत नाहीये की हे पॉवर प्लेचं षटक आहे, कारण अवघा एक चौकार, एक डिसाइडेड स्ट्रोक फक्त आला होता. तदनंतर मात्र दोन्ही गोलंदाजांनी आपली कामगिरी चाबूक करून दाखवली. वाव, पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये, पुन्हा एकदा तीच गती, तीच दिशा आणि तेच टॅलेंट दाखवले गोलंदाज वैभव पाटील. म्हणजेच ज्याप्रमाणे मोठ्याने कानमंत्र दिलेत अगदी त्याच कानमंत्रावरती, त्याच पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी चालू आहे. गोलंदाज वैभव पाटील, कंठवलीचा सुपुत्र वैभव पाटील. अंतिम चेंडू, फटका पहा, पुन्हा एकदा फसलाय. सातत्याने ऑफ स्टंपला ब्लॉक होल पद्धतीची गोलंदाजी आणि हेच आहे यशाचं गमक वैभव पाटीलच्या गोलंदाजीचं. अवघ्या 3 धावा खर्च केल्यात पहिल्या.